जिल्ह्यातील 3 लाख मुलींना एचपीव्ही लस देण्यासाठी नियोजन करा, मंत्री हसन मुश्रीफ. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधात्मक एचपीव्ही लसीकरणाची सोय. 9 ते 18 वयोगटातील 2,97,000 शालेय मुली व इतर शाळाबाह्य मुलींचा समावेश. वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून सुरू केलेल्या महिलांमध्ये आढळणाऱ्या गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधात्मक एचपीव्ही लसीकरण मोहिमेचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आला. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्ह्यातील 3 लाखाहून अधिक मुलींना ही लस देण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना केल्या. कागल तालुक्यातील लसीकरण मोहिमेबरोबरच संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात लसीकरण सुरू करण्यात येत आहे. ही मोहीम विविध कंपन्यांचे सीएसआर, दानशूर व्यक्ती, वैद्यकीय शिक्षण व आरोग्य विभागातील अधिकारी यांच्या सहयोगाने राबवण्यात येत आहे. याबाबत प्रत्येक तालुकानिहाय नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, शिक्षण अधिकारी प्राथमिक मीना शेंडकर यांचेसह सर्व तालुक्यातील गटशिक्षण अधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री मुश्रीफ म्हणाले, जिल्ह्यातील 3 लाख मुलींना लस देत असताना शाळाबाह्य मुलींचाही समावेश करावा. तसेच प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात लस उपलब्ध करून ठेवावी, जेणेकरून त्या तालुक्यात लसीकरणावेळी उपलब्ध नसलेल्या मुलींना सोयीनुसार ती लस मिळेल. हे करीत असताना प्रत्येक तालुक्यात पुढील 7 दिवस एचपीव्ही बाबत जनजागृती मोहीम राबवा. या लसीकरणात मार्गदर्शन करणाऱ्या डॉक्टर राधिका जोशी यांचे मार्गदर्शनपर व्हिडिओ सर्वांना दाखवा. तसेच आरोग्य विभागाने लसीकरणाचे महत्त्व सर्व स्तरावर सांगावे. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रत्येक तालुका निहाय नियोजन करून आवश्यक लस संख्या दर आठवड्याला कळवू असे सांगितले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळांमधील नियोजन शिक्षण अधिकारी करणार आहेत. या मुलींना आवश्यक माहिती देण्यासाठी व पालकांची सहमती घेण्यासाठी प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. अनेक संशोधनातून आणि ट्रायलनंतर लस बाजारात. मंत्री हसन मुश्रीफ यांनी एचपीव्ही लसीकरणाबाबत काही शंका असल्यास आरोग्य विभागाकडे संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. ते म्हणाले, अनेक संशोधने झाल्यानंतर तसेच त्यांच्या ट्रायल झाल्यानंतर जागतिक आरोग्य संघटना आयसीएमआरने ही लस टोचण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे एचपीव्ही लस विश्वासार्ह असून प्रत्येक पालकाने आपल्या 9 ते 18 वयोगटातील मुलींना ती लस द्यावी. नुकतेच झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पावेळी केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी याचा उल्लेख आपल्या भाषणात केला होता. तसेच महाराष्ट्र राज्यातही या लसीकरणाबाबत लवकरच उपक्रम हाती घेण्यात येणार असल्याचे मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितले असल्याने त्यांनी यावेळी सांगितले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
ते 18-17 या ज्या प्राथमिक शाळेच्या आणि माध्यमिक शाळेच्या ज्या मुली आहेत त्यांची संख्या 2 लाखाच्या वर आहे जिल्ह्यातील. त्यांना आपण CSR फंडातून दानशूर व्यक्तीकडून आणि वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, इतर सगळ्या अधिकाऱ्यांची मदत करून आपण लसीकरणाची मोहीम हातामध्ये घेतलेली आहे आणि लस अतिशय सुरक्षित आहे. ही या लसीचा WHOनी, ICMRनी आणि अनेकांनी संशोधन करून ही लस विकसित केलेली आहे. मला वाटते ज्यावेळा केंद्राचं बजेट मांडलं गेलं त्यावेळेसुद्धा निर्मला सीतारामजींनी सुद्धा याचा उल्लेख केला होता आणि परवासुद्धा आपल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनी राज्यामध्ये लस टोचण्यासाठी आपण महत्त्वाकांक्षी प्रकल्प हातामध्ये घेणार आहोत असं सूचना केल्या आहे. आमच्या कागल तालुक्यातील मला वाटते रामनवमीपर्यंत आमचा कागल तालुका पूर्ण संपेल आणि कोल्हापूर जिल्हासुद्धा मेपर्यंत म्हणजे शाळा सुट्टी होईतोपर्यंत संपण्याचं आपलं नियोजन आहे. सुट्ट्या सुरू होण्यापूर्वी आणि ज्या शाळाबाह्य मुली आहेत त्यांनाही जवळजवळ 30-20 हजार आकडा आहे या जिल्ह्यातला, आम्ही त्यांनाही आणणार आहोत.